वाहतूक पोलीस कर्मचारी रवींद्र राठोड यांची तात्काळ बदली करा. वाघी येथील पासिंग ट्रॅकवर कर्मचाऱ्यांची ऑटो रिक्षा चालकांवर होणारी मनमानी. ऑटो चालकांचे कल्याणकारी महामंडळ.
ई बाईक टॅक्सी, ई बाईक टॅक्सी बंद करा. ई बाईक टॅक्सी ऑनलाईन चालन बंद करा. ऑनलाईन चालन बंद करा. खुले परवाने बंद करा. खुले परवाने बंद करा.
आज Maharashtra ऑटो रिक्षा कृती समिती Maharashtra राज्य व संलग्न टायगर ऑटो रिक्षा संघटना Maharashtra राज्याच्या वतीने आज राज्य राज्यस्तरीय एक दिवसीय धरणे आंदोलन आहे. जसे की Maharashtra सार सरकारने जो ई रि ई रिक्षा आणि ई बाईक टॅक्सीला परवानगी दिलेली आहे. रिक्षा चालकांचे कल्याणकारी महामंडळ पेंडिंग आहेत. शहरात नांदेडमध्ये शहरातील खुले परवाने चालू आहेत. ई बाईक जे ई रिक्षा आहेत त्यांना परवाना धोरण तयार केला करायला पाहिजे. ह्या रिक्षांना परमिट काढताना पोलीस कॅरेक्टर लागते, रहिवासी लागते, सगळे नियम लागतात. आणि ई रिक्षा जे आता नांदेड शहरामध्ये फक्त आधार घेऊन या आरोपीला रिक्षा देतात, तर ते शहरामध्ये फक्त कारवाईच्या नावावर रिक्षा चालकांना टार्गेट करतात. शहरामध्ये खुलेआम अवैध वाहतूक आहे, यांच्याकडे वाहतूक आणि आर टी ओ यांच्याकडे ब बघण्याची भूमिका नाही. फक्त आणि फक्त महसुलीच्या का नावाखाली रिक्षा चालकावर कारवाई करून दररोज लाखो रुपये दंड करत आहेत. हे याच्यानंतर पुढे चालणार नाही, कारण की आम्ही वारंवार निवेदनं दिलेली आहेत, उपोषणं दिलेली उपोषणं केलेली आहेत. कारण की आज पूर्ण सव्वीस जिल्ह्यामध्ये हे आंदोलन आहे. याच्यापुढे आम्ही पूर्ण Maharashtra बंद करणार आहोत, कारण की आमच्यापाशी काही राहिलं एक रिक्षा चालकां कोविडपासून तर रिक्षा चालक मेलेला आहे. कारण की आज ई बाईक आलेली आहे, परवानगी दिलेली आहे, ती तात्काळ रद्द झाली पाहिजे. आणि ई रिक्षा आहे त्याला परवाना किंवा त्यांना आमच्यासारखे नियम अटी झाले पाहिजे. आणि जे आर टी ओ आणि यांची मनमानी चालू आहे ही तात्काळ थांबली पाहिजे. आणि वाघी पासिंग ट्रॅकवर रिक्षा चालकांना आर टी ओ हे पिळवणूक करत आहे, कारण की आज रिक्षा चालक दोन चारशे रुपये येऊन टेकलेला आहे, त्याच्यामध्ये फॅमिली आहे, फायनान्स आहे, कारण की आज शिक्षण आहे. आज आत्महत्या शेतकरीसारखं रिक्षा चालकाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही, कारण की आज आम्ही इथं रोडवर आहोत, उद्याला आमचे पण इथं आम्ही आत्मदहन करल्याशिवाय राहणार नाही.